नमस्कार, मी अर्जुन मोरे, हनुमंतवाडी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. तर मी एक्क्याण्णवपासून द्राक्ष शेतीत आलो, तर दोन हजार चारपासून आपल्याला मनश्या मार्केटिंगची टीम मिळाली. तर त्यापासून मी जे ग्रीप घेतली, जी बेसल डोस असतो पहिला बाग छाटणीच्या सुरुवात, तर त्यात Reclaim प्रोम जे वापरल्यानंतर जे भुसभुशीतपणा मिळाला जमिनीला आणि जे झाडाला एकदम चांगली काळोखी, पानांची ग्रोथ चांगली. त्यानंतर जे एक्सपोर्ट माझं लाईन चालू झाली ते आतापर्यंत मी एक्सपोर्टला चांगला सक्सेस आहे. फळाची साईज आणि चकाकी जे सेंद्रिय वापरल्यामुळं आणि रासायनिक हे दोन्ही मिक्स वापरल्यामुळं जे एवढं ही ज म्हणजे बे बेनिफिट मिळालं की बाग किती वीस वर्ष झाली तरी बी अजून चांगली आहे. जे पावसाचं जे आम्हाला जे सप्टेंबर छाटणीला जे इतकी मोठं पावसाची ही येते, त्यात आम्हाला जर सुडो आणि ट्रायविल्ट आणि ही जर मारलं तर जे रिझल्ट म्हणजे कुठलंच औषध काम करत नाही तेव्हा ते काम करत आहे आणि आम्ही त्यावेळेला आम्ही सुखरूप बागा वाचवतो. आणि ह्याच्यातली जी चव आहे ती गोडीला जास्त उतरते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मनश्याचं प्रोडक्ट वापरल्यामुळे जमिनीचं कुठलंही नुकसान नाही, झाडाचं कुठलंही नुकसान नाही, खनाराला कुठलंही नुकसान नाही आणि महत्त्वाचं म्हणजे हे शेतकऱ्याच्या खिशाला परवडणारे औषध आहे. आम्ही गेले वीस वर्ष झाले मनश्याचे प्रोडक्ट वापरतोय, मला रिझल्ट अतिशय चांगले आहेत. तुम्ही सकट तुमच्या शेतात ही प्रोडक्ट वापरू शकता.